आज आपण पाहणार आहोत साडेसाती ही तुम्हाला वरदान कशी ठरू शकते. प्रत्येकाला असं वाटत असतं की मला आता साडेसाती सुरू होणार आहे, माझं कसं काय होणार, माझ्या आयुष्यात अनेक अडचणी येणार, माझी नोकरी जाऊ शकते, माझ्या नोकरीत बदल होऊ शकतात, व्यवसाय माझा बंद पडू शकतो, हवे तेवढे ग्राहक येणार नाहीत, तर माझं पुढं कसं सगळं होणार. परंतु साडेसाती ही प्रत्येक वेळी तुम्हाला कष्टच देते असं नाही. तुम्ही जर का धर्मानुसार वागत असाल, कोणाला फसवत नसाल तर नक्कीच तुम्हाला साडेसाती ही फलदायी होऊ शकते. आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये सातारा येथील प्रसिद्ध शनी मंदिर पाहणार आहोत. याचबरोबर साडेसाती साठी काय उपाय करायचे ते पण पाहणार आहोत. सर्वप्रथम शनी मंदिराच्या बाहेर ज्या वृद्ध व्यक्ती बसलेल्या असतात, ज्या अपंग असतात, ज्या असहाय्य असतात, अशा व्यक्तींना तुम्हाला मदत करायची आहे. अशा व्यक्तीमध्ये शनिग्रहाचं वास्तव्य असतं आणि ज्यावेळी तुम्ही त्यांना मदत करता त्यावेळी शनिग्रह हा तुमच्या पाठीशी उभा राहतो. कोणत्याही मंदिरात गेल्यानंतर तुम्हाला एक गोष्ट कटाक्षाने पाळायची आहे, ती म्हणजे आपले चप्पल्स असतात ते बरोबर शू रॅकमध्ये काढून ठेवायचे आहेत. चप्पल जर का तुम्ही इतरत्र ठेवले व त्याच्यावरून इतर व्यक्ती गेल्या तर त्या व्यक्तीच्या पिढा ह्या तुमच्या पाठीशी लागतात. त्यामुळे चप्पल हे व्यवस्थित रॅकवर ठेवणं गरजेचं आहे. साडेसातीचा त्रास कमी होण्यासाठी तुम्ही शनिदेवताला रुईच्या पानांची माळ याचबरोबर तेल व मीठ अर्पण करू शकता. आता आपणाला हे दिसतच आहे की या शनी मंदिराच्या बाहेर यांनी या शनिदेवतेस अर्पण करण्यासाठी लागणाऱ्या वस्तू इथं ठेवलेल्या आहेत. आता आपण पाहूयात की शनीची मूर्ती किती प्रसन्न आहे. आता आपण हे शनी मंदिराच्या जवळ आलेलो आहे. इथं आल्यानंतर इथं आपल्याला सर्वप्रथम ओम शन शनैश्चराय नमः हा मंत्र लिहिलेला दिसतो. ही अशी प्रसन्न अशी शनिदेवतेची मूर्ती आहे. यानंतर शनिदेवतेच्या मूर्तीच्या शेजारी ही महादेवाची मूर्ती आपणास दिसत आहे. यानंतर आपण थोडं पुढे गेलो तर आपणाला इथं विठ्ठल रुक्माईची सुंदर अशी मूर्ती दिसत आहे. आता यानंतर आपण एक उपाय पाहणार आहे, तो म्हणजे शनिवारी तुम्ही पिंपळाच्या वृक्षाला हात लावून प्रदक्षिणा घालाव्यात. यामुळे काय होतं, लक्ष्मी देवतेची तुमच्यावर कृपादृष्टी होते व तुम्हाला पैसा कधी कमी पडत नाही. कारण शनिवारी सकाळी ते रविवारी सकाळी या वेळेमध्ये पिंपळाच्या वृक्षामध्ये प्रत्यक्ष लक्ष्मी देवतेचा वास असतो. त्यामुळे त्या पिंपळाच्या वृक्षाला हात लावून तुम्ही 5 किंवा 7 प्रदक्षिणा घालू शकता.
आता आपण हे शनी मंदिराच्या परिसरातील इतर देवता पाहत आहोत. अशा इतर देवतांच्याही मूर्ती आपल्याला इथं बघायला मिळत आहेत. गणेशाची मूर्ती आहे, त्याचबरोबर दत्तगुरूंचीही मूर्ती अशी आपल्याला इथं दिसत आहे. आता त्यानंतर आपण हे पाहतोय हे मारुती मंदिर आहे. मारुतीची उपासना ही साडेसातीच्या काळात करणे कधीही चांगलं असतं, कारण शनीचा होणारा त्रास कमी होण्यासाठी मारुतीची उपासना ही आपणाला नेहमीच फलदायी होताना दिसते. प्रत्येक मंदिराला आपण प्रदक्षिणा घालतो, यामागे एक आध्यात्मिक कारण असं आहे की मूर्तीच्या शेजारी जी तेजोवलय असतात त्या तेजोवलयांचा लाभ आपल्या शरीराला हवा व त्या तेजोवलयामुळे आपली प्रगती व्हावी यासाठी नक्कीच कोणत्याही मंदिरात तुम्ही गेला असाल तर प्रदक्षिणा घालणं ही गरजेची आहे. त्याचबरोबर आपण इथं पाहतो की शनी मंदिरात ही मारुती स्तोत्र लिहून ठेवलेलं आहे. याचबरोबर आपणाला इथं दिसतंय की हनुमान चालीसा इथं लिहिलेली आहे. याचबरोबर शन्याष्टकही इथं लिहिलेलं आहे. या तुम्ही जी स्तोत्र लिहिले आहेत त्यांचं वाचन केलं तरीही तुम्हाला साडेसातीत चांगल्यापैकी रिलीफ मिळतो व साडेसातीपासून होणारा त्रास हा आपणास कमी होताना दिसतो. आपणाला दिसत आहेत इथं भाविक जे मंदिरात दर्शन घेऊन आले आहेत ते या ठिकाणी ही वेगवेगळी स्तोत्र म्हणत आहेत, जेणेकरून शनीचा साडेसातीचा त्रास इथं त्यांना कमी व्हावा यासाठी. आता आपण इथं पाहतोय की शनीची जी मूर्ती असते त्याला तुम्ही रुईच्या पानांची माळ याचबरोबर तेल व मीठही अर्पण करू शकता. या सर्व वस्तू शनिग्रहाच्या अंडर येणार आहेत. याचबरोबर आपण काळे उडीदही शनीला अर्पण केल्यास शनीच्या साडेसातीचा त्रास त्याची दाहकता कमी होते व आपले आयुष्य हे सुखमय होताना आपणाला दिसते. आता आपण पाहतोय ते शनी मंदिराचं. आता आपण पाहणार आहोत ही आपणाला दिसते ती शनिदेवतेची मूर्ती आहे व तिथं भाविक दर्शन घेताना आपणास दिसत आहेत. आता इथे एक उपाय दिलेला आहे की शनीच्या पत्नीचं स्मरण हे आपण केल्यास नक्कीच आपल्याला साडेसातीपासून होणाऱ्या त्रासापासून आपला बचाव होतो.
तुम्ही शनी मंदिरात थोडा वेळ घालवू शकता, जप करू शकता. आता हे आपण बघतोय शनी मंदिरातलं सुंदर असं कोरीव काम केलेलं हे मुख्य प्रवेशद्वार आहे आणि सुबक अशी कोरीव काम इथं आपल्याला केलेलं दिसत आहे. त्यामुळे तुम्हालाही आता जर का साडेसाती चालू होत असेल किंवा साडेसातीचे 2.5 वर्ष राहिले असतील किंवा साडेसातीचा त्रास तुम्हाला होत असेल तर नक्कीच तुम्ही शनीची उपासना करा. शनीची उपासना केल्यानंतर तुम्हाला ह्या साडेसातीपासून होणारा त्रास हा नक्कीच कमी होईल. याचबरोबर तुम्ही धर्माने वागा.